नमस्कार. सात ऑक्टोबरला इस्रायलमध्ये घुसून हमासने बाराशे लोकांना मारलं आणि अडीचशे लोकांना पळून नेलं, त्यांना बंदिवान केलं. हा जर प्रकार त्या दिवशी हमासने केला नसता तर आज जी अपरिमित हानी हमास म्हणजे गाझा ह्या प्रांताची, तसंच हिजबुल्लाने जर या दोघांच्या भांडणामध्ये भाग घेतला नसता तर इज लेबनॉनची हानी आणि ह्या दोघांना इराणने शस्त्र पुरवली नसती तर आज इराणची जी अवस्था होते किंवा होणार आहे तसं काही झालं नसतं. म्हणजे खरं तर ही जी आगळीक या देशांनी केली त्याचे परिणाम त्यांना आज भोगावे लागत आहे. त्यांनी सात ऑक्टोबरला इस्रायलचे बाराशे नागरिक मारले आणि अडीचशेंना बंदिवान केले, पण त्या बदलात गाझा पूर्ण बेचिराख झाला आणि त्यांचे पन्नास हजाराच्या वरती नागरिक, मुलं, स्त्रिया आणि हमासचे लढवय्ये मारले गेले. तोच प्रकार हिजबुल्लाने जर नंतर रॉकेट हमले इस्रायलवर केले नसते तर आजची बैरूत आणि त्या देशाची ही अवस्था लेबनानची आज जी झाली ती झाली नसती. मोठमोठ्या इमारती, शस्त्रगार आणि ग्राउंडपासनं बगीचे, पुतळे, वस्तुसंग्रहालय, लायब्ररी, कॉलेज, शाळा आणि लोकांचे राहती घर यांचा विध्वंस झाला नसता. पण इस्रायलच्या आजूबाजूचे जे देश आहेत, Iraq, Syria, Lebanon, Gaza, Egypt, Iran यांना त्यांच्या मंड त्यांच्या हाताच्या फुगलेल्या बेटकुळया दाखवायची फार सवय आहे आणि या फुगलेल्या बेटकुळया कशा ठेचल्या गेल्या हे आज त्यांना कळून चुकलं आहे.
खरं तर आजूबाजूचे हे जे देश आहेत यांना दंडावरच्या फुगलेल्या बेटकुळ्या फुगवायचं आणि फुकाची बडबड करायची, फुकाच्या वल्गना करायच्या, मोठमोठ्या बाता करायच्या, पण रियालिटी यांच्याकडे काही नाही. ना पैसा आहे, ना शस्त्र आहे, ना युद्धनीती आहे, ना युद्ध कौशल्य आहे. यांच्याकडे टेक्नॉलॉजी नाही, शस्त्र नाही, ज्ञान नाही, काही नाही. मग फक्त तोंडाची बडबड आणि बेटकुळ्या फुगवणं याशिवाय ह्या लोकांना काही येत नाही. आणि त्याचे दुष्परिणाम सामान्य जनतेला, स्त्रिया आणि मुलांना आज भोगावं लागले. यात मग हॉस्पिटल सुटले नाही, शाळा सुटल्या नाही. जे जे शक्य असेल, जे जे नाश करता येईल ते ते इस्रायलने नाश केले. खरं तर मानवतेच्या दृष्टीने ही इस्रायलची गंभीर चूक आहे. पण जर तुम्ही अगोदर विनाकारण जर कोणाला त्रास देत असाल आणि त्यांच्या भूमीत घुसून त्यांच्या लोकांच्या, त्यांच्या नागरिकांच्या जर कत्तली करत असाल तर कुठलाही देश हे कसं खपवून घेईल? त्याच पद्धतीने इस्रायलने याचा बदला मोठ्या प्रमाणात घेतला. वर हे ह्या देशांना माहीत नव्हतं असं नाही. यापूर्वीही इस्रायल या देशात युद्ध झालेले आहे आणि ह्या देशांमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक मेलेले आहेत. त्याच पद्धतीने ह्या देशाचा भूभागावर यांच्या इमारती, यांचे घरं, यांचे शाळा, यांचे हॉस्पिटल सगळ्यां काही काळ बेचिराग झालेले आहेत. मग असं सगळं समजून उमजून तरीही हे लोक पुन्हा पुन्हा त्याच त्याच चुका का करतात? आणि ह्या देशामध्ये ज्याही दहशतवादी संघटना आहेत त्या संघटनांना आवर घालण्याचं काम त्या देशातले नागरिक आणि त्या देशातलं प्रशासन का करत नाही? म्हणजे एका विशिष्ट धर्माच्या प्रेरणेने हे सगळं हे लोक घडू देतात आणि मग अशी विध्वंसक स्थिती जेव्हा पैदा होते त्यावेळेस मात्र मानवता आणि जगभर आरडाओरड करायचा की इस्रायल कशा पद्धतीने लोकांना मारतो आहे, कशा पद्धतीने देश बेचिराग करतो आहे. पण मित्र हो, तुम्ही जर त्यांच्या कांगाळ्या केल्या नसत्या, जर इस्रायलला डिवचलं नसतं, त्यांचे माणसं मारले नसते, तर हा प्रसंग कशाला आला असता? अनेक कारणं असतील. इस्रायलवर तुमचा राग असेल, इस्रायलने तुमचे जमिनी भूभाग बळकावला असेल, या सगळ्या गोष्टी घडीभर खऱ्याही मानल्या तरीही तुमच्याकडे जोपर्यंत ती ताकद येत नाही, त्या देशाच्या विरोधात जोपर्यंत तुमच्याकडे सामर्थ्य येत नाही, तोपर्यंत तुम्ही विनाकारण ह्या देशाची म्हणजे इस्रायलची आगळीक का करता? कारण त्यात तुमचं जास्त नुकसान होणार असतं आणि हे सत्य आहे, हे पूर्वीही घडलेलं आहे.
तेव्हा इस्रायलकडून दाबून मार खात असलेले इस्लामी देश काही धडा शिकायला तयार नाही. पूर्वीही यांना असेच दणके मिळाले आहेत, पण तरीही यांच्यामध्ये काही सुधारणा होत नाही. आणि इराण तर विनाकारणच मध्ये भाग घेतो. खरं तर दोन देशातल्या भांडणामध्ये तिसऱ्याने भाग घेण्याचं काही कारण नाही, पण ह्या देशांमध्ये ह्या सवयी फार वाईट आहेत. आणि मुस्लिम देशाच्या विरोधात एखाद्या देशाने लढाई सुरू केली की सगळ्याच मुस्लिम जगताला स्फुरण चढतं आणि मग ते सारासार विवेक न करता आपली ताकद काय आहे, आपण कितपत समोर लढू शकू, आपण कितपत समोर लढायला तयार राहू, आपल्याकडे काय साधन संपत्ती आहे, आपली काय ताकद आहे, याचा काही न विचार करता धडाधड उड्या मारतात आणि मरणाला तयार होतात. देश नाश पावतो, इमारती, शाळा, हॉस्पिटल बेचिराग होतात आणि मग छाती पिटत जगाला सांगत राहायचं की इस्रायल आमच्यावर अन्याय करतो आहे. पण मित्र हो, हे सगळं जरी असलं तरीही ह्या सगळ्या गोष्टीचा विचार कुठल्याही व्यक्तीने किंवा कुठल्याही समाजाने, कुठल्याही देशाने, त्या देशातल्या प्रशासनाने अगोदर केला पाहिजे की आपली ताकद ह्या माणसाला भिडायची आहे का, ह्या देशाच्या विरोधात आपण उभे राहू शकू का, तरच यात पुढाकार घेतला पाहिजे. नाहीतर नाहक आज जे इस्रायलने ह्या देशांच्या जी अवस्था केली, ही अवस्था जगभर कुठल्याही देशाची उद्या हो होईल. तेव्हा हा एक चांगला धडा आहे आणि तो आता जर हे इस्लामी देश जर शिकतील तर बरं होईल, नाहीतर परत परत ह्याच गोष्टी घडत राहतील, माणसं मरत राहतील, बिल्डिंगा बेचिराग होतील, देश विध्वंसक होईल आणि लोक अन्न पाण्याने तडफडतील आणि पुन्हा देश मागे जातील आणि हे कालचक्र कधीही संपणार नाही. तेव्हा लवकरच याच्यातून धडा घेणं गरजेचं आहे. नमस्कार.